माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा, आपणास दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक बळीराम राठोड, विजा भग कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव. ॲडव्होकेट शंकरराव राठोड, विजा भग माध्यमिक आश्रमशाळा, रुई तलाव. ॲडव्होकेट शंकरराव राठोड, विजा भग प्राथमिक आश्रमशाळा, रुई तलाव. मातोश्री सबळीबाई राठोड वरिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अभ्यासिक केंद्र क्रमांक 14139, रुई तलाव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. निष्पक्षपणे कार्य करणार व दबावाखाली न येता कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांचे शांतता सभेत शब्द. Digras पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक पदावर काम करताना निष्पक्षपणे कार्य करणार असून कुणाच्याही दबावाखाली काम करणार नाही, कुणावरही अन्याय होऊ देणार नसल्याचे दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी म्हटले आहे. काल दिनांक 28 जून रोजी मोहरम निमित्त Digras पोलीस स्टेशन येथे शांतता सभेचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे बोलत होते. शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरिता नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यावेळी जावेद पटेल, पूनम पटेल व राजेंद्र सिंह चव्हाण यांनी आपले विचार मांडले. शांतता सभेला राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शांतता समिती सदस्य, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.